गणेशोत्सवाचं सगळीकडे आनंदमय वातावरण असताना कोल्हापुरात एक धक्कादायक आणि हृदय पिटवून टाकणारी घटना घडली आहे. कोल्हापूरच्या पन्हाळा तालुक्यातील कोडोलीमधील आनंदनगर वसाहतीत राहणाऱ्या दहा वर्षीय चिमुकल्याचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने मृत्यू झालाय. श्रावण अजित गावडे असं मृत्यू झालेल्या लहान मुलाचं नाव असून आईच्या मांडीवरच त्याने अखेरचा श्वास घेतलाय. खरं तर बुधवारी रात्री गल्लीत असणाऱ्या शिवनेरी गणेश मंडळाच्या मंडपात श्रावण मित्रासोबत खेळत होता. मात्र नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. खेळताना श्रावणला अचानक अस्वस्थ वाटू लागल्याने तो घरी आला आणि आईच्या मांडीवरच विसावला. परंतु हृदयविकाराच्या झटक्याने आईच्या मांडीवरच या निरागस मुलाने अखेरचा श्वास घेतला. ज्या मांडीवर श्रावणला सुरक्षित वाटत होतं त्याच मांडीवर त्याने डोळे मिटले. त्यानंतर तातडीने नातेवाईकांनी श्रावणला डॉक्टरकडे नेलं असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. हृदय पिटवून टाकणाऱ्या या घटनेनं गाव सुन्न झालं असून गावडे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. दरम्यान तीन वर्षांपूर्वी अशाच प्रकारे श्रावणच्या बहिणीचाही मृत्यू झाल्याने गावडे कुटुंबियांनी मुलगी गमावली होती, तर आता मुलगा गमावलाय. डोळ्यासमोर एकुलत्या एक चिमुकल्या मुलाच्या जाण्याने आईने फोडलेला हंबरडा आणि तिची आर्त किंकाळी ऐकून सगळ्यांचंच हृदय हेलावून गेलंय.
माझं नाव गजानन विठ्ठल गावडे, राहणार राहणार कोडोली, आनंदनगर, शिवनेरी गल्ली. तिथं आमचा पुतण्या शिवनेरी मंडळात खेळत असताना, मुलांच्याबरोबर खेळत असताना अचानक त्याला अस्वस्थ वाटू लागलं. तसंच तो पळत आई घरी आला, आईकडे आईच्या मांडीवर आला आला आणि बसला आणि तिथंच शांत झाला. त्याच्या अगोदर एक तीन वर्षा अगोदर त्याची लहान बहीण अशीच खेळत असताना तिचंही असंच निधन झालं होतं.
होता. परत लाईट गेल्यावरती सगळ्यात खालचा बायका म्हणलं की वरती जा. मग तो वरती आला. परत ती घोषणा देत होती की अर्धा तास थोडा वेळ ठेवणार आहे. परत घंटी पण वाजत होती आणि त्याला परत लाईट गेली. मग तो तसाच त्याच्या मम्मीकडे गेला आणि त्यांच्या घरात कोणतर त्यांची काकी होती, त्यांना म्हणला पाणी द्या. मग त्यांनी ती पाणी आणूसपर्यंत मग त्यांना अशी मिठी मारली त्याच्या मम्मीने आणि ते बेशुद्ध पडला. परत त्याला मग माऊलीमध्ये नेलं आणि तिथून नंतर सांगितलं की घरी न्या त्याला. मग परत त्यांनी सरकारी दवाखान्यामध्ये नेलं, तिथं त्याची ट्रीटमेंट केली, अं, मग काहीच नाही झालं. मग तो वाचला.